नवरा बायकोची भांडणं होतात. नवरा रुसून जातो. घरी कसे जायचे त्याला कळत नाही. मग तो एक शक्कल लढवतो. म्हैस पाणी पिऊन घरी जात असताना म्हशीचे शेपूट धरतो. घरी पोहोचल्यावर म्हणू लागतो, अगं अगं म्हशी, मला कुठे नेशी. तसंच सध्या शरद पवारांचं झालंय. आता शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याबाबत असं बोलणं योग्य नाही, पण पुणे शहर loksabha निवडणुकीबाबत एक वक्तव्य करून त्यांनी असंच केलंय. पत्रकारांशी औपचारिक बोलताना पुण्यातून मीच निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे असं पवार म्हणाले. आता औपचारिक बोलण्याची बातमी करू नये असा संकेत आहे, पण शरद पवारांसारखा ज्येष्ठ नेता असे विधान करतो, तेही निवडणुकीच्या ऐन धामधुमीत आणि पुणे शहर loksabha मतदारसंघाबाबत इंडिया आघाडी चुरस असताना, तेव्हा कोणीही पत्रकार संकेत बाजूला ठेवून त्याची बातमी करणारच. पवारांसारख्या चाणाक्ष नेत्याला हे माहिती नाही असं होऊच शकत नाही. उलट पक्षी थेट पत्रकार परिषद घेऊन बोलण्यापेक्षा अशा प्रकारे खळा टाकून पाहण्याची त्यांना सवय आहे. त्यातून परिस्थितीचा अंदाज येतो हे त्यांच्या 60 वर्षांच्या राजकारणातून त्यांना निश्चितच समजले असणार. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण राहणार याबाबत अनेक नावं सध्या समोर येत आहेत. महाविकास आघाडीची ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आहे, इथून मीच निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी आग्रही भूमिका कार्यकर्त्यांनी घेतल्याची माहिती खुद राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख sharad pawar यांनी दिली आहे. ते म्हणाले आहेत की मला पुणे, माढा, साताऱ्यातून loksabha निवडणूक लढवण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, पण आतापर्यंत मी 14 निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या आहेत. मात्र आता निवडणूक लढवणार नसल्याचे या आधीच जाहीर केलेले आहे. sharad pawar हे मंगळवारी मोदीबाग येथील निवासस्थानी होते. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांना भेटले आहेत. आगामी loksabha निवडणुकीच्या तयारीबाबत सुद्धा चर्चा त्यावेळी झालेली आहे. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या व उपनेत्या सुषमा अंधारे, शिवसंग्राम पक्षाच्या प्रमुख ज्योती मेटे यांनीही sharad pawar यांची भेट घेतली आहे. शरद पवारांनी गेल्यावेळी माढा loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवायची नाही असा निर्णय घेतला होता. त्यामागे सुद्धा त्यांनी असाच घेतलेला अंदाज होता. त्यावेळी माढ्यात पाडा अशा पद्धतीचे मेसेज सुरू झाले होते. तरुणांकडून शरद पवारांना विरोध सुरू झाला होता. त्यावेळीही पवारांनी असेच खळे टाकून पाहिले. त्यांना समजले की माढ्यात आपल्याला चुरशीचा सामना करावा लागणार, कदाचित आक्रीतही घडू शकते. त्यामुळे त्यांनी माढ्यातून लढायचे नाही असा निर्णय घेतला. पुण्याबाबत सुद्धा कदाचित त्यांचा हाच विचार असावा, पण या निमित्तानं त्यांनी पुणे loksabha मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आणला हे मात्र खरे आहे. पुण्यातून भाजपतर्फे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते परराष्ट्र मंत्री एस जयशंकर लढणार अशा वावड्या उठल्या होत्या, पण त्या सगळ्या वावड्याच ठरल्या. पवारांनी सुद्धा अशीच एक वावडी आता उठवली आहे.